तर आता मी उभा आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच गणपतीच्या मूर्तीपाशी, जे की आपल्या kolhapurपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे, टोप संभापूर येथे चिन्मय गणाधीश. आणि गेले 2 ते 3 महिने झाले येथील बाप्पाच्या मूर्तीचं रंगकाम चालू होतं आणि वारंवार आम्ही ह्या पिरियडमध्ये येत होतो इथे. आणि आता रंगकाम पूर्ण झाले. आता 2026मधील जानेवारी महिना चालू आहे. चिन्मय गणाधीशाची मूर्ती एवढी छान रंगवली आहे, मी तुम्हाला ड्रोन शॉटमध्ये दाखवतोय आणि मला कमेंट करून सांगा कसा वाटतोय चिन्मय गणाधीश.
हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया.